भाषण करण्याआधी माननीय अजितदादा पवार हे विमान अपघातात त्यांचा त्या ठिकाणी मृत्यू झाला आणि संपूर्ण महाराष्ट्रावरती एक शोककळा पसरली, शोकसागरात महाराष्ट्र बुडाला. त्याच्यामुळं आपल्याला हा सुद्धा कार्यक्रम पुढे 2-3 दिवस करता आला नाही. परंतु दादा जाण्याने जे दुःख सर्वांना झालेलं आहे त्या दुःखाचा आपण विचार करू शकत नाही, परंतु निवडणूक प्रक्रिया थांबत नाही, म्हणून पुन्हा एकदा आपल्याला जोमाने प्रचाराला त्या ठिकाणी सुरुवात करावी लागली. मी आपल्या सर्वांच्या वतीनं आदरणीय दादांना भावपूर्ण आदरांजली या ठिकाणी समर्पित करतो. आणि माझं भाषण चालू करण्याआधी दादांनी सांगितले, तुम्ही विकासाची कामं करणार असेल तर राजकारण करा, कामच करणार नसेल तर राजकारण करून काही फायदा नाही. एकमेकामध्ये मतमतांतर करून किंवा भांडणं करून गावचा विकास कधी होत नाही. आणि त्या निमित्तानं मी आज तुम्हाला पहिली भेट देतोय. साहेबांनी मला पहिली उमेदवारी दिली, ती आपल्या गावासाठी एक सदिच्छा भेटच आहे. आणि दुसरी जी साहेबांनी मला नवनाथ शेटला मला जी भेट दिली ती 55,50,000 रुपयाचं आरोग्य केंद्र आपल्या त्या ठिकाणी मंजूर झाले आणि याचं उद्घाटन नियोजन प्रक्रिया सगळं झाले. उद्घाटन इलेक्शन संपल्यावर आचारसंहिता सुरू संपली लगेच या ठिकाणी वर आपल्या नाना नानी पार्क शेजारी 55,50,000 आपलं ग्रामीण रुग्णालयाचं काम त्या ठिकाणी सुरू होणार आहे. म्हणजे आणि विकासावर आपण या ठिकाणी या निघोटवाडीचं राजकारण आजच्या पाठीमागच्या काळात केलं. विकास न करता नुसतं आपण गप्पा मारलेला नाही. या ठिकाणी जी भूमिपूजन झालेली आहेत ते त्या ठिकाणी मी आता एक 5 मिनिटात तुम्हाला वाचून दाखवतो. आवळी वस्ती पाझर तलाव दुरुस्ती 65 लाख रुपयाचं भूमिपूजन त्या ठिकाणी आचारसंहिता लागायच्या आधी झालेलं आहे. निघोटवाडी गावठाण ते तपनेश्वर रस्ता करणे 15 लाख रुपये, निघोटवाडी गावठाण ते हनुमान रस्ता, हनुमाननगर रस्ता 15 लाख रुपये. नवीन ग्रामपंचायत इमारत आपली तयार झाली, त्याच्या शेजारी परत एकदा 25 लाख रुपयाची इमारत निधीसाठी आपण त्या ठिकाणी फंड आणलेला आहे. दस्तूरवाडीसाठी रस्ता दुरुस्त करणे 15 लाख रुपये त्या ठिकाणी मंजूर झालेले आहे. गावातील सांडपाणी व्यवस्थापनासाठी 30 लाख रुपये आपल्याला त्या ठिकाणी गटारीकरणासाठी आलेले आहे. इंदिरनगर चितपुरे मळा 2 अंगणवाडी झाले, 12,30,000च्या 3 अंगणवाड्या झालेल्या आहेत, प्रत्येकी 12 लाख रुपये त्या ठिकाणी आपण त्यांना ती खर्च करून काम पूर्ण केलेलं आहे. महावितरण मलविस्तरण प्रकल्प करणे म्हणजे तुम्हाला समजणार नाही हा काय प्रकल्प आहे. आपल्या ज्या टॉयलेटच्या टाक्या असतात आणि त्या आपण ते पाणी साफ करतो आणि ते तसं कुठेतरी आपण इतर ठिकाणी ते सोडून देतो. पण आता हा आपल्याला 1 कोटी 20 लाखाचा प्रकल्प आलेला आहे. हा प्रकल्प आपल्या टाकीतून येणारं सर्व पाणी ज्यावेळेला उपसलं जाईल आणि ते ह्या इथे स्टोअर केलं जाईल आणि याच्यापासून जे खत निर्मिती होईल ते खत निर्मिती आपला जो आता पाठीमागे नाना नानी पार्क तुम्ही पाहिलाय, खूप मोठ्या प्रमाणात तिथं कामं आपल्याला करायचे आहेत आणि त्या ठिकाणी त्याचा तो उपयोग केला जाईल. असा हा 1 कोटी 20 लाखाचा प्रकल्प आपला त्या ठिकाणी सुरू होणार आहे. ज्येष्ठ नागरिकांसाठी 25 लाख रुपये सभागृहासाठी मंजूर झालेले आहे. त्याच्यानंतर उद्घाटन झालेली कामे, निघोटवाडीतील गावठाण अंगणवाडी 10,50,000 रुपये. आपल्या इथे एक नवीन अंगणवाडीचं काम पूर्ण झालेलं आहे. निघोटवाडी फाटा ते डांबरीकरण उजवा फाटा, निघोटवाडी फाटा ते डिंबा उजवा कालवा रस्ता करणे 80 लाख रुपये काम त्या ठिकाणी पूर्ण झालेलं आहे. पांढरी वस्ती रस्ता करणे 15 लाख रुपये, हनुमान नगर समाज मंदिर 25 लाख रुपये काम पूर्ण झालेलं आहे. आवळी वस्ती रस्ता करणे 10 लाख रुपये काम पूर्ण झालेलं आहे. दस्तूरवाडी थोरात वस्ती कळंगाई मंदिर रस्ता 25 लाख रुपये. संपूर्ण गावात कॅमेरे बसवण्यात आलेले आहेत. उद्याना घराशेजारी जमिनीतील इथं नाना नानी पार्कचा आपला पुढचा हे आहे. असे अनेक प्रकारची कामं आपण त्या ठिकाणी केलेली आहेत, पूर्ण झालेली आहेत, काही कामं सुरू आहेत. आणि या कामाचा ओघ वाढण्यासाठी किंवा या गावचा विकास पुढे जाण्यासाठी आज आपण या निवडणुकीला सामोरं जातोय. मला तुम्हाला या ठिकाणी एवढं आव्हान करायचं आहे की निवडणुका येतील, निवडणुका जातील, परंतु ही निवडणूक आपल्या निघोट नावाच्या अस्मितेची निवडणूक आहे. निघोट नावात काय ताकद आहे हे आपल्याला सिद्ध करण्याची ही निवडणूक आहे. आपल्या गावची लोकसंख्या, मतदान हे सगळं आपल्याला माहित आहे, परंतु मी तुम्हाला या ठिकाणी विनंती करणार आहे, घड्याळाची दोन मतं, ज्याला मला स्वामींनी सांगितलं की समजा शिवशेठ तुमच्या घरचा आहे, पण काका सुद्धा तुमच्या घरचेच आहे. तुम्हाला पंचायत समितीमध्ये काही गावाला नाव लौकिक किंवा काही पुढे पाहिजे असेल तर जेवढी मतं मला द्याल तेवढीच मतं काकाला या ठिकाणी तुम्हाला द्यावं लागतील. देणार आहे का नाही? जर तुम्हाला पंचायत समितीमध्ये मानपान काही आपल्याला मोठं एखादं पद पुन्हा आणायचं असेल तर त्याला मग जबाबदार काका असतील. म्हणून एक सुद्धा मत क्रॉस वोटिंग त्या ठिकाणी करायचं नाही. मला द्यायचंय आणि काकाला द्यायचे. माझ्यापेक्षा 10 मतं काकाला जास्त दिली तरी चालते. काका बरोबर ना? म्हणून या निवडणुकीला एक वेगळ्या पद्धतीची झालर त्या ठिकाणी आहे. कोणी तुम्हाला विरोधक सांगतील, विरोधक मी म्हणत नाही, मी म्हणतो आपल्या गावच्या सर्व विरोधी पक्षांना त्यांनी आपल्याला सहकार्य करण्याबाबत त्या ठिकाणी सुतोवाच केलेलं आहे. मी त्यांचं सुद्धा मनापासून आभार मानतो की तुम्ही विकासाला आम्हाला संधी देत असताना तुम्ही त्या ठिकाणी राजकीय काही गणित मांडली नाही आणि मला पुढे जाण्यासाठी तुम्ही मार्ग मोकळा केला. मी तुम्हाला सुद्धा मनापासून धन्यवाद देतो. आणि एक गोष्ट आपण लक्षात ठेवली पाहिजे की गावचा विकास हा तुमचा विकास करण्यासाठी जर कोणी झटत असेल, कोणी कार्यकर्ता पुढे जात असेल, तर तुम्ही आता आपल्या सगळ्यांचे नातेवाईक बऱ्याच ठिकाणी आहेत. आपल्यामध्ये शेवळवाडी, तांबडेमाळा, तावरेवाडी, पिंपळगाव, वरची चांदोली, एकलहरे, सुलतानपूर, वडगाव आणि वाळुंजवाडी एवढी गावं आपल्या या मतदारसंघामध्ये येतात, पंचायत समिती गणात. तिथे सगळे आपले पाहुणे असतील, त्यांना आपण फोन करून सांगायचंय की एक मत काकाला द्या, एक मत आमच्या शिवाजी शेठला द्या. हे काम करण्याची जबाबदारी तुमची आता उद्या पुढच्या काळात 2-3 दिवसात राहिली आहे. आणि मी तो तुम्हाला आव्हान करणार आहे. आता आपल्याला राहिले 2 दिवस प्रचारासाठी. उद्यापासून, उद्या आणि परवाचे 2 दिवस मला सगळ्यांनी तुम्ही माझ्यासाठी द्यायचे, काकासाठी द्यायचे. तुम्ही सर्वांनी कोणाला गाडीची गरज असेल, मोटरसायकल लागत असेल, काय त्याची व्यवस्था आम्ही करू, उद्याही करू, परवाही करू. परंतु आपलं गाव निघोटवाडी गाव तुम्ही सोडायचंय आणि आपापल्या पाहुण्यांच्या गावात त्या ठिकाणी पोहोचायचंय. हे 2 दिवस तुम्हाला माझ्यासाठी, काकासाठी करावं लागेल. करशाल का? करणार ना? 2 दिवस माझ्यासाठी तुम्हाला द्यायचे, म्हणजे तुमच्यासाठीच द्यायचे. मी निवडून आलो, चांगली कामं तुमचीच करणार आहे. तुम्हाला माहिती आहे, मी निवडून आलो माझा विकास करीत नाही कधीच आणि करणार पण नाही, मला त्याची गरज पण नाही. मी पुढे जे चाललोय ते माझ्या गावाला काहीतरी मला देता येईल म्हणून पुढच्या राजकारणात त्या ठिकाणी मी चाललेलो आहे. मला स्वतःला काही कमवण्यासाठी मी राजकारणात पुढे चाललेलो नाही, याची सगळ्या आपल्याला सर्वांना जाण आहे, ज्ञान आहे. म्हणून या अधिक या ठिकाणी बोलणार नाही, काकांना या ठिकाणी बोलायचं नाही. आम्हाला पुढे वडगाव या ठिकाणी दुसरी सभा असल्यामुळे जायचं असल्यामुळं मी आपण सर्वजण मोठ्या संख्येने या ठिकाणी उपस्थित झाला आणि आपल्या या मतदान रूपी जी आम्हाला आशीर्वाद देणार आहात त्यासाठी तुम्ही सज्ज झालेला आहात. परंतु एक गोष्ट ध्यानात ठेवा, 2 दिवस 3 दिवस अजून मतदानाला बाकी आहे, रात्र वैरायची. काही लोक आता माझ्या समोर जे उभे राहिल्यात त्यांना वाटतं मतदार हा राजा नाही, मतदार पैसे दिले तर मतदान करतो. आपल्या निवडून फिरले ते आपल्या निवडून कारण सांगितले तुला किती पैसे पाहिजे सांग. काका, आमच्या इथं 2-3 ठिकाणी त्याला सांगितले तुला किती पैसे पाहिजे, आम्ही वर्गणी काढून देतो, तुझे पैसे आम्हाला नको. म्हणजे इतकं प्रेम या गावाने मला दिलेलं आहे. गेले अनेक वर्ष, 2007 सालापासून ते 25 साल चालू आहे, 18 वर्ष या गावाने तुम्ही मला प्रेम दिलेलं आहे. आणि मी तुमच्यासाठी कुठे कमी पडलो असेल तर दिलगिरी व्यक्त करतो, परंतु आपल्याला आपल्या गावचं नाव या तालुक्यामध्ये 1 नंबरला ठेवायचंय, म्हणून आपल्या गावातून आपल्याला 100% मतदान झालं पाहिजे. होणार का नाही? धन्यवाद.